पहिल्या बाजीराव पेशवे यांच्याविषयी केवळ मस्तानी आणि त्यांची प्रेमकथा इतकीच चर्चा होते. बाकी त्यांनी केलेल्या लढाया, पराक्रम, गनिमी कावा याची फारशी चर्चा होताना दिसत नाही. असे का बरं? बाजीराव मस्तानी हा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. रोमॅन्टिक व भावनिक ट्रेलर असलेल्या या चित्रपटात रणवीरसारख्या विदूषक बाजीराव पेशव्यांचे पात्र साकारणार हे थोडंसं खटकलं. खरं तर चित्रपट पाहताना जी उत्सुकता होती ती मल्हारी पिंगासारख्या गाण्यावर शिट्ट्या वाजवलेल्या ऐकून कमी झाली. जणू बाजीराव मस्तानी हे शाळा कॉलेजातील लफडेबाज प्रेमीयुगल आहेत की काय या वेशात प्रेक्षक शिट्ट्या वाजवताना दिसतात. खरं तर चित्रपटात पालखेड, भोपाळ व दिल्ली अशा निवडक ठिकाणच्या लढाया दाखवल्या पाहिजे होत्या, पण दाखवले मस्तानीचे राज्य वाचवणारा बाजीराव, ज्याचा जीव लढाईत मस्तानीने वाचवला आणि शेवटी एकाच वेळी शंभर बाणांचा सामना करत बाजीराव किल्ला जिंकतात. हे असले युद्ध. चित्रपटाच्या शेवटी तर कहरच. बाजीराव हे खूपच मोठे प्रेमवीर असलेले दाखवले आणि त्यातच तयार झाला निर्माते दिग्दर्शकाचा कोट्यावधीचा गल्ला. या चित्रपटाने मात्र इतिहासप्रेमी नाराज झाले, परंतु सामान्य मराठी प्रेक्षकांना त्याचा काही फरक पडला नाही. तसं पाहिलं तर जिवंतपणी बाजीरावांचा दरारा अखंड हिंदुस्थानात होता, परंतु याउलट त्यांच्या घरी व पुण्यातील त्यांच्या जवळच्या लोकांनी मस्तानीवरून त्यांना खूपच मानसिक त्रास दिला होता. एवढा पराक्रमी पुरुष केवळ एका प्रेम प्रकरणामुळे बदनाम झाला. एखाद्या व्यक्तीने कितीही चांगल्या गोष्टी केल्या तरी एखादी चूक लोकांच्या लक्षात राहते. जिवंतपणी मस्तानीसोबत जोडलेले बाजीरावांचे नाव त्यांच्या मृत्यूनंतरही म्हणजे दोनशे पंच्याऐंशी वर्षानंतरही कायम आहे. जर त्यावेळी आपल्या पराक्रमी रावांची ही इच्छा पेशवे कुटुंबाने कर्मटपणा बाजूला ठेवून मान्य केली असती तर कदाचित बाजीरावांनी प्रसन्न चित्तेने यापेक्षाही जास्त भारतभूमी आपल्या आधिपत्याखाली आणली असती. ज्यावेळी इराणचा बादशाह नादिरशाह बाजीराव चाल करून येणार या भीतीनेच दिल्ली सोडून इराणला पळाला होता. इतक्या वीर योद्ध्याला त्याच्या एका खाजगी बाबीचा कर्मटपणा धिक्कार करणारे तात्कालीन कुटुंबच व कर्मठ लोक नक्कीच त्यांच्या बदनामीला जबाबदार राहिल्याचे वाटते. खरं तर बाजीरावांच्या मृत्यूनंतर अनेक लेखक, इतिहासकार, नाटककारांनी, मालिका व चित्रपट निर्मात्यांनी मस्तानीचा विषय कायम लोकांपुढे रंगवायचे काम केले. परंतु अजूनही मस्तानी नक्की कोण, तिचा मृत्यू कसा झाला, बाजीरावांच्या आधी की नंतर, याविषयी इतिहास संशोधकांमध्येही मतभिन्नता आहे. परंतु तरीही त्यांची प्रेमकहाणी रंगवली जाते. याला लोकांचे अज्ञान व गैरसमज कारणीभूत आहेत असे म्हणावे लागेल. तसं बाजीरावांविषयी कोणी काहीही म्हणो, त्यांचा आदर करो नाहीतर त्यांचा द्वेष मत्सर करो किंवा रंगेल समजो, त्यांच्या पराक्रमापासून प्रेरणा घेऊ. श्रीमंत बाजीराव बाळाजी भट हे अखंड हिंदुस्थानला लाभलेले अनेक रत्नापैकी अत्यंत दुर्मिळ व मौल्यवान रत्न होते, हे सत्य बदलता येत नाही.